मित्रांनो नमस्कार. तुम्ही थंबनेल बघितलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल नेमका विषय काय आहे, आपण कुठल्या विषयावरती बोलणार आहोत. मित्रांनो, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि याच्यामध्ये आपले शब्द तोलून मापून बोलले तर खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी टळू शकतात. एकंदरीत आपण सोशल मीडियावरचं वातावरण जर बघितलं, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, याच्यावरती अगदी अभिव्यक्तीच्या नावाखाली सुमार बुद्धिमत्तेचे लोक सक्रिय झालेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये वाटेल ते ते बोलतायत. त्याला कुठलाही संदर्भ नाही, कुणाला पुराव्याची गरज वाटत नाही. आपलं मत ठोकायचं, त्याच्यामुळे कुणाच्या मनावरती काय आघात होईल याचं कुठलंही तारतम्य न बाळगता कसंही व्यक्त व्हायचं, पण व्यक्त व्हायचं. आणि आणखी त्याच्या पुढे जाऊन एक चार कमेंटसाठी, चार लाईकसाठी किंवा पैशांसाठी लोकांच्या भावनेला हात घालायचा आणि एकदम असं काहीतरी सनसनाटी निर्माण करणारं वाक्य लिहायचं आणि त्याच्यावरती कमेंट मिळवायच्या, असं एकंदरीत चौकडे चालू आहे. परंतु तुमच्या एखाद्या पोस्टमुळे पुढल्या समोरच्या व्यक्तीच्या मनावरती काय आघात होईल याची कुठलीही कल्पना या लोकांना नसते. आता मी जे थंबनेलला फोटो लावलेला आहे ते एका फेसबुक पेजवरचं आहे, त्याच्यावरती काहीतरी पाचशे सहाशे लाईक कमेंट आलेले आहेत. त्या वडेट्टीवारांच्याच बरोबर असणारा सुनेत्राताईंचा फोटो जोडला आहे आणि वाटेल ते काहीतरी लिहून कमेंट मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा या नालायक लोकांना अटक अटकाव केला पाहिजे, यांच्यावरती काहीतरी कारवाई केली पाहिजे. या अशा लोकांमुळे असणारं सामाजिक सौहार्द बिघडत आहे आणि चांगल्या लोकांची कमी या माध्यमांवरती कमी झाली आहे, म्हणून असल्या नालायक लोकांचा सुळसुळाट वाढलेला आहे. प्रशासनाने या लोकांची दखल घेतली पाहिजे, काहीतरी निर्बंध लावले पाहिजेत, अन्यथा ही घाण अशीच पसरत राहील, पुन्हा याला अटकाव करणं कठीण जाईल. विनाकारण बातम्या दिल्या जात आहेत की अजितदादा जिवंत आहेत, अजितदादा परत येणार आहेत. अरे तुम्हाला कुठल्या सोर्सवर बोलताय, तुमचे कुठले पुरावे आहेत तुमच्याकडे? किंवा तिथून बसताना अजितदादांच्या विमानाचा कलर वेगळा होता, इथं उतरल्याच्या नंतर वेगळा आहे. या अशा तुमच्या बातम्यांमुळे त्या कुटुंबांवरती, कार्यकर्त्यांवरती काय आघात होईल हे आपल्याला त्याची कुठलीही कल्पना नसताना अशा बातम्या आपण देतोय. जराही गांभीर्य राहिलं नाही मित्रांनो.